मला संधी दिली तर येण्यासाठी. आणि मी माझी काही पर्सनल लाईफ तुम्हाला शेअर करायची इच्छा आहे माझी, की लग्ना अगोदर मी हे आपलं स्टार्टिंगपासून ह्याच चर्चमध्ये होते संदीप पास्टरांच्या. तर लग्न अगोदर म्हणजे चर्चला येणं जाणं त्यामध्ये मी सिरियसनेस नव्हतं मला नाही का कोणत्या गोष्टीचं, की आलं तर ठीक आहे, जायचं कधी कधी नाही जायचं, मिस करायचं, चर्चचं महत्त्व नव्हतं, वचनाचं महत्त्व नव्हतं. मग काही वेळ असंच गेला. त्यानंतर काही म्हणजे माझं लग्न झालं. त्यानंतर लग्न झाल्यानंतर मी पाहिलं की बाहेर गेल्यानंतर की काही चर्च म्हणजे नाही का जे आपल्या चर्चमध्ये भेटतं, जे आपल्या चर्चमध्ये इम्पॉर्टन्स आहे वचनाचं ते भेटत नाही बाहेर, की जे वचन सत्यपणे जायला पाहिजे, जे खरं महत्त्वाचं वचनाचं मोल आहे प्रभू, ते भेटतच नाही आहे. म्हणजे मी खूप ठिकाणी पाहिलं की नाही का कुठं पास्टर फेथफुल नाही आहे, कुठं मिनिस्ट्रीमध्ये काहीतरी चाललं आहे, कुठं कुठं ना कुठं काही ना काही गडबड आहे. तर खरं त्यावेळेस मला आत्ता रिअलाईज होतं आहे की नाही का यार, मी ज्यावेळेस मला संधी होती त्यावेळेस मी त्याचा फायदा नाही घेतला, की मी जरी रेग्युलर चर्चला जायला पाहिजे होतं, ते देवाला धरून राहायला पाहिजे, त्यावेळेस मी ते केलं नाही. मग आता ती गोष्ट मी मिस केली असं कुठं मला वाटतं. पण देवाच्या आत्म्याने म्हणजे आत्ताच फर्स्ट सेक्शनमध्ये देव बोलला की जेव्हा देव आपल्याला लिफ्ट करतो, देव बोलतो की आपण ते केलं पाहिजे. आणि खरोखर आज आपल्या चर्चमध्ये जे पास्टर थ्रू जे वचन येतं जे खरंच सत्य असतं आणि खरोखर आपण त्या वचनानुसार चाललं पाहिजे. की पास्टरना देव सांगतो की आज सांग हे वचन, की या वचनाचीच गरज आहे. पण कुठंतरी आपल्याला वाटतं की हा खरंच आज देव माझ्याशी बोलला, तर ती गोष्ट आपण पास्टरना शेअर केली पाहिजे की खरंच आज आपल्यासोबत देव बोलला, की देव कुठंतरी काम करतोय, की त्या गोष्टीबद्दल आपण पास्टरना बोललं पाहिजे. कुठं प्रार्थना झाल्यानंतर, प्रार्थना चर्च झाल्यानंतर आपण प्रार्थना करण्यासाठी किती आतुर असतो की यार आपण चर्च झाल्यानंतर देखील पास्टरकडून प्रार्थना करून घेऊ. पण त्यासाठी पण आपण वचनासाठी कधीतरी डिस्कस केलं पाहिजे, वचनाबद्दल देखील पास्टरांना बोललं पाहिजे. आम्ही ब्लेस झालो की खरंच आज वचन आमच्यासाठी होतं, की जे वचन येतं ते आपण ग्रहण केलं पाहिजे. आणि आज खरंच देव सांगतो की जे इस्रायलसोबत झालं ते आपल्यासोबत होऊ नये, की पास्टर सांगतात करा करा करा, तर नक्की आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे, की आपण करत नाही तर कुठंतरी दुसरा उभा राहील. पण खरंच आज शेवटच्या दिवसामध्ये देवाने आपल्याला लिफ्ट केले, आपल्याला सांगतो ज्या गोष्टी आपण लाईव्ह पाहतो ते काही लोक ऑनलाईन पाहतात, काही लोक दुरून किती लांबून पाहतात. तर जर कधी आपल्याला भेटतंय तर नक्की आपण घेतलं पाहिजे आणि त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे, की असं ना हो की मी संधी गेल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होईल. म्हणून आज माझी अशी साक्ष होती, या सिस्टर त्याला साक्षी आहेत की मला साक्ष झाली माझ्या लाईफमध्ये खूप, एक महिना झाला त्याला. तर मला ती साक्ष सांगण्यासाठी देखील माझ्यामध्ये ते कॉन्फिडन्स नव्हता नाही का, ते त्यांना मला देखील द्यायची नव्हती ती साक्ष, मला त्यांना सांगायची होती. त्यासाठी देखील मी तर मग सांगू का नको नाही का असा माझा विचार होत होता. आणि मी त्यांनी प्रॉपर सांगितली पण मलाच त्यांना प्रॉपर सांगता नाही आली. तर त्यावेळी ती साक्ष तुम्हाला समजली नसेल तर देवाच्या कृपेने मला देवाने संधी दिली की खरंच देव बोलतो की आज मी तुला नाकारलं नाही तर तू का स्वतःला नाकारतो. तर खरंच मी स्वतःला आड आणू नये की देवाच्या गौरवासाठी स्वतःच्या शरीराला आड आणू नये, की काही गोष्टी मला असं वाटतं मी नाही बोलू शकत, पब्लिक समोर आलं की माझं नाही का म्हणजे शब्दच परत फिरून टाकतात. आज देवाने मला खरंच कृपा दिली की मी माईक समोर बोलते, तुम्हाला शेअर करते ती माझी साक्ष अशी होती की मला ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं होतं. ती मी 2017मध्ये फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं होतं. तर त्या ग्रॅज्युएशनचा रूल असा असतो की 5 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ते कंप्लीट करावं लागतं आणि 5 वर्ष कंप्लीट झाले तर ते इनव्हॅलिड होऊन जातं, तुम्ही ते करूच शकत नाही. तर मला मी 2018मध्ये ॲडमिशन घेतलं होतं, तर मला 5 वर्ष कंप्लीट होऊन वरती 2 वर्ष एक्स्ट्रा झालेले होते. तर ते मी टीचर्स लोकांना चौकशी केली कॉलेजमध्ये जाऊन, ते बोलले होऊच शकत नाही, नाही का, तुमचे 2 वर्ष वरती एक्स्ट्रा झालेत आणि ती व्हॅलिडिटी ती पण संपलेली आहे, तर तुम्ही त्याविषयी बोलूच नका, कारण की ते पॅटर्न पण बंद झाले आणि ते होऊच शकत नाही काहीच. तर मी पुन्हा देवासाठी प्रार्थना केली, पास्टरांचे वचन आले संडेला की आशा धरा, ती आशा आडळ धरा की शेवटपर्यंत धरा. आणि त्यामध्ये मला नामनचं पण खूप उदाहरण एक्सप्लेन होत होतं की नाही का, नामनला 7 वेळा डुबकी मारायला लावली देवानी, एकदा नाही दोनदा नाही, काहीतरी पेशन्स असतात, 7 वेळा डुबकी मारतो तिथं देव विश्वास चेक करतो. आणि खरंच त्यामध्ये पण मी विश्वास ठेवला की नाही देव काहीतरी करणार आहे. आणि माझ्या मामाचा कॅफे, स्वतःचा नेट कॅफे, तर त्यांच्या इकडे एक स्टुडंट आलं, त्याचा पण 2013चाच पॅटर्न होता, माझ्यासारखाच त्याचा पण प्रॉब्लेम होता. तर त्याचा फॉर्म फिलअप झाला, एक्झाम फॉर्म. आणि तर माझ्या मामाने मला कॉल केला की तुझ्यासारखाच एक स्टुडंट आला होता, त्याचा पण एक्झाम फॉर्म फिलअप झाला आहे, तू सांग तुझं होऊ शकतं का, चेक करतो मी. तर मी माझा नंबर सांगितला आणि माझं पण ते झालं फॉर्म फिलअप. आणि जिथं मला फर्स्ट इयरपासून ॲडमिशन घ्यायला लावलं होतं, जिथं बोलले की होऊच शकत नाही, नाही का, मी 2-4 कॉलेजमध्ये चेक केलं, ते बोलले कुणीच बोललं होऊच शकत नाही, तुमचं फर्स्ट इयरपासून तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल. ते तर देवाने कृपा दिली की मला एक चान्स भेटला, म्हणजे 5 वर्ष होऊनसुद्धा 2 वर्षभर मला एक्स्ट्रा झाले आणि तरी मला ते एक्झाम देण्याची संधी दिली देवाने, म्हणून मी सगळा गौरव देवाच्या नावाला देते. आणि खरंच मी देवाला आत्म्यातून सांगते, पास्टर नाही पण त्यांच्याद्वारे जे वचन येतं त्यावरती विश्वास ठेवा आणि नक्कीच आपल्याला ती संधी भेटली, आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. सगळा गौरव मी देवाला देते, देवाने मला बोलण्यासाठी संधी दिली. Thank you.